एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
भरधाव कार डिव्हायडरला धडकून चालक जागीच ठार, दोघेजण गंभीररित्या जखमी. मंठा लोणार मार्गावर रात्री घडला अपघात. जालन्यातील मंठा ते लोणार दिंडी महामार्गावरील तळणी फाट्यावर मंठ्याकडून लोणारकडे जाणाऱ्या कारने डिव्हायडरला धडक दिल्याने सोमवारी रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान अपघात झाला. या अपघातात कार चालकाचा जागीच मृत्यू झाला. मंठा लोणार या दिंडी महामार्गावर भरधाव वेगाने जाणारी कार क्रमांक एम एच वीस सी एस ब्याण्णव एकसष्ट तळणी फाट्यावरील डिव्हायडरवर जोरदार धडकली. या धडकेत कारमधील चालक रोहन राजू सोसे राहणार लोणार, जिल्हा बुलढाणा यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. तर रघुवीर रामा पवार व शुभम मनोहर शेटे राहणार लोणार, जिल्हा बुलढाणा जखमी झाले. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच मंठा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन नातेवाईकांशी संपर्क साधून जखमींना अधिक उपचारासाठी लोणारला हलवले आहे.